नमस्कार मित्रांनो, आज आपण कवठे गावचे ए, तानाजी डेरे मुंबई पोलीस यांच्याकडून भरती होण्या अगोदरपासून ते आफ्टर रिटायर पर्यंत त्यांचा संपूर्ण प्रवास पाहणार आहोत. नमस्कार साहेब, तुम्ही या क्षेत्रात येण्याचे कधी ठरवले?
नमस्कार. या क्षेत्रामध्ये एकोणीसशे ब्याऐंशीला.
एकोणीसशे ब्याऐंशी. साहेब, तुमची एज्युकेशन जर्नी सांगा भरती होण्यापर्यंतची, म्हणजे अकरावी बारावी ग्रॅज्युएशन तुम्ही कोणत्या साईडने केलं?
मी एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तरला दहावी पास झालो. त्यानंतर मी शेतीमध्ये तीन वर्ष केली आणि भरतीला मी डायरेक्ट मी ब्याऐंशीलाच गेलो.
केली का? ब्याऐंशी ला. ग्रॅज्युएशन अकरावी बारावी नंतर बारावी वरच भरतीला गेला का?
नाही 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 नाही, दहावीलाच, दहावीमध्येच, दहावी.
दहावी दहावी मध्ये. तुम्ही भरती होण्यापूर्वी किती तास अभ्यास करायचा आणि किती तास ग्राउंडची तयारी करायची?
नाही, हेच त्यावेळेला कसं झालं, शेतीमध्ये असल्यामुळे पोलीस डिपार्टमेंटला जायचं असं काय म्हणजे ध्यानीमनीच नव्हतं.
होय.
परंतु काही कारणास्तव म्हणजे काही परिस्थितीमुळे आमच्या घरातले आई आणि वडील बोलले की तू सर्व्हिस कर, सर्व्हिस झाल्यानंतर शेती काय कुठे जाणार नाहीये, शेती नंतर रिटायर झाल्यानंतर करू शकतो.
हा, परिस्थिती. हा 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 बरोबर, करू शकतोय.
त्यानंतर मी आमचे मामा इथापे मामा मुंबई पोलीसमध्ये होते, त्यांनी मला ब्याऐंशीला भरतीसाठी उभं केलं आणि पहिलेच सिलेक्शनमध्ये मी भरती झालो.
हा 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 भरती झालाय. हो. तुम्ही किती पोलीस भरती दिल्या आणि कितव्या पोलीस भरतीला भरती झाला?
मी पहिलेच भरतीला गेलो आणि सिलेक्शन सुद्धा झालं.
झालंय का?
फक्त वेटिंग सहा महिने, सहा ते सात महिने पिरियड राहिला मधला, कारण मोठी बॅच होती, तीन हजार लोक एकाच वेळेस सिलेक्शन झाले, सिलेक्ट झाले.
पिरियड वेटिंग. हा होय. हा हा हा
त्यानंतर एक एक हजाराचे तीन बॅचेस त्यांनी घेतल्या.
घेतल्या काय?
दोन बॅचेस नंतर तिसऱ्या बॅचला माझा नंबर लागला.
तुम्ही ज्या पोलीस भरतीला भरती झाला ती भरती कोणत्या ठिकाणी होती व किती साली होती?
मरोळ पीटीएस मुंबई अंधेरी या ठिकाणी एकोणीसशे त्र्याऐंशी साली, पण जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी.
ते आणि किती साली? एकोणीसशे त्र्याऐंशी. पोलीस भरती झाल्यानंतर किती दिवसाची ट्रेनिंग असते आणि ट्रेनिंगला दररोज शेड्यूल कसं असते?
ट्रेनिंगचा कालावधी नऊ महिन्यांचा असतो.
हा.
त्या कालावधीमध्ये सकाळी आम्हाला साडेसहाला सगळे म्हणजे बिगुल असतो, त्या बिगुल प्रमाणे सगळे आपले साफसुथरे कपडे आंघोळ करून अंडरपॅन्ट बनियन असते ते याचं सरावासाठी, तर ते तयार करून मी ते परेड ग्राउंडवर येतो आम्ही सगळे आणि तिथून आमचे ड्रिल मास्तर असतात, ते सगळे परेड घेतात.
हं. सरावासाठी. हा घेतात काय?
मग पूर्ण नऊ महिने ट्रेनिंग असते, परेड असते नऊ महिने.
नऊ महिने ट्रेनिंग असते का?
आणि त्याच्या मधल्या कालावधीमध्ये जवळपास शेतीचं मोठं क्षेत्र आहे ना मरोळ पीटीएस, तर शेतीची बी कामं करून घ्यायची आमच्याकडे, मैदान तयार करून घेणे, शेतीची कामं करून घेणे.
हा हा होय. हा हा पीटी पण असते ना काहीतरी?
पेटी बी असते सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम पेटी.
हा, पीटी असते का?
हम्म.
तर किती वाजता उठवायची तिथे तुमचं ट्रेनिंग असेल तर
सकाळी साडेपाचच्या दरम्यान उठून सहा साडे सहाला तर बाहेर आम्ही असायचो मैदानमध्ये, ग्राउंडमध्ये.
ग्राउंडला? त्यानंतर मग काय असं सांगतील ते?
हम्म. तीन तास तिथे ग्राउंडमध्ये असायचो सकाळचे.
हा
त्यानंतर आमचे चहा नाश्ता असायचं, त्यानंतर दुपारचं जेवण आणि परत चारच्या नंतर परत नेहमीप्रमाणे अ, शेतीतली ती काही कामं असतात किरकोळ मैदानची वगैरे ते करून घ्यायची आणि परत बी असायची नंतरची.
हा जेव रुटीन काय काम असतं? नेहमीचे समजा तुमची ड्युटी असते या सहा तास काय आठ तास, त्यापेक्षा जर जास्त लागली तर मग तुम्हाला ती कसं हँडल करता तुम्ही?
हम्म.
व्यायाम वगैरे तुमचा चालू असतोय का त्या दरम्यान?
अ, हो, असे मोठमोठे जे बंदोबस्त असतात, गणपती बंदोबस्त, मोहरम बंदोबस्त किंवा दिवाळी बंदोबस्त, अशा वेळेला आम्हाला ड्युटी करून म्हणजे डे नाईट डे नाईट आमच्या ड्युट्या चालू असतात.
असं आहे. हा. हा. हा.
त्याच्यामध्ये अ, आम्हाला वरिष्ठ काय घरी सोडत नाहीत.
बर.
तर आम्ही आमचे तिथं मग जवळच्या याला म्हणजे स्टेशनला, स्टेशन नाही बघ, जेवण वगैरे आम्ही तिथंच करतो.
स्टेशनला. हा.
म्हणजे आम्हाला पॉईंट सोडून जाता येत नाही.
हा. हा.
आणि जर तुम्ही आपल्या ड्युटी समजा ड्युटी सोडल्यानंतर घरी गेल्यानंतर आम्ही एक छोटासा व्यायाम करतो. म्हणजे मला माझं वैयक्तिक सांगतो, मी योगा चालू केलेला आहे.
हा. हा. हा.
म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव ला बाबा रामदेवजींनी बांद्रा ओपन थिएटरमध्ये खास पोलिसांसाठी एक हे ठेवलं होतं, एक दिवस स्पेशल अरेंज केला होता.
हा. अरेंज केलता का?
त्या दिवशी जे ड्युटीवर नाही आहेत ते सगळे आम्ही तिथे त्या मैदानामध्ये जाऊन आम्हाला पूर्ण त्या व्यायामाच्या संदर्भामध्ये माहिती दिली.
नाही हा. शिकवलं होत. हं.
गेले नोव्हेंबर दोन हजार पाच पासून हा योगा मी आज तागायत मी चालू ठेवलेला आहे.
होय.
त्यामुळे मी म्हणजे मला ड्युटीवर असताना सुद्धा आणि अजून सुद्धा मला कंटाळा येत नाहीये, नाही जाणवत.
थकवा असा जाणवत हा. थकवा असा जाणवत नाही. हा. दररोज करताय तुम्ही अजूनपर्यंत?
दररोज मी अजूनपर्यंत मी ते व्यायाम चालू ठेवलेला आहे.
होय.
तो एक फायदा होतो योगाचा.
त्याचा फायदा फायदा चांगला तुम्हाला जाणवत असतील.
हो, आणि त्यामुळे आपली शक्यतो तब्येत बिघडतच नाहीये.
हा. बिघडत नाही, आजार नाही, दवाखान्यात जायला सारखं दवाखान्यात नाही का?
अजूनपर्यंत कसले आजार नाहीये, मोठा आजार कसलाच नाही.
मग चांगलं झालं. ती कसं काय म्हणजे त्यांनी ती कसं काय आलं रामदेव बाबा?
बाबा रामदेवजी नेहमीप्रमाणे त्यांचे ते म्हणजे बाकी पब्लिकसाठी बी ठेवलेलाच होता कार्यक्रम.
हा.
त्यामध्ये आमचे पोलीस कमिशनरनी बोलले की आमचे पोलीस लोक डे नाईट डे नाईट करतात, तर त्यांच्यासाठी एक दिवस ठेवा.
हा. हा, बरोबर. हा. हा.
तर त्यापर्यंत त्यांनी एक दिवस ठेवला होता.
होय.
तर जे त्या दिवशी जे ड्युटीवर नव्हते त्यांनी सर्वांनी तिथे हजेरी लावून योगाच्या बाबतीत माहिती करून घेतली आणि आणि तो योगा मला खूप आवडला मनापासून.
सगळं शिकवलं त्यांनी तिथं का? होय.
आणि नोव्हेंबर दोन हजार पाच पासून आज ताग्यापर्यंत मी तो योगा चालू ठेवलेला आहे.
होय.
त्यामुळे मला खूप त्याचा फायदा झालेला आहे.
फायदा झाला. ऑन ड्युटीवर असताना तुम्ही एखादी केस हँडल केलेली कोणती सांगू शकताय का?
मी ताडदेव पोलीस स्टेशनला कार्यरत होतो. त्यावेळेला आम्ही स्टाफमध्ये असताना पेट्रोलिंग करत असताना ताडदेव झोपडपट्टीमध्ये चोरी झाल्याचे आम्हाला कळाले.
हम्म.
म्हणजे फिर्यादी आम्ही सांगितले की अशी अशी चोरी झालेली आहे.
हम्म.
तर आम्ही त्या घटनास्थळी जाऊन ताबडतोब आमच्या स्टाफ सहित बघितलं तर खरोखरच चोरी झाली होती.
हम्म. हम्म.
त्याप्रमाणे तसं मेन कंट्रोल असते आमच्या पोलीस डिपार्टमेंटचे, तसे ते मेसेज गेले.
हम्म.
क्राईमचा स्टाफ बी ऑलरेडी ते त्याच्या माग मागावरच होता.
हम्म.
ते जे आरोपी ज्यांनी चोरी केली ते पळून जाण्याची तयारीत होते बांद्र्याला, बांद्रा टर्मिनस, बांद्रा मुंबई, त्या ठिकाणी त्यांना पकडण्यात आलं आणि पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावरती पुढील कारवाई केली.
बांद्रा. हा. हा. हा.
अजून एखादा म्हणजे सांगू शकता का अजून एक?
हा हा त्याच्यानंतर एक घटना, ताडदेव रोडला, हाजी अली ताडदेव रोडला पेट्रोलिंग करीत असताना असे मोटर बाईक म्हणजे फोर व्हीलरच्या बाजूला पैसे टाकून म्हणजे लोकांची हे करायचे नजर, काय बोलतो त्याला, लक्ष लक्ष विषय विचलित करून.
हम्म. हा. हा. लक्ष नसल्यावर विचलित करून.
हा, तर ते असेच एक जण ड्रायव्हर गाडी बंद करत असताना दोघ जण आले, दोघं साईडला लांब होते आणि दोघे आले आणि त्यांनी पैसे एकाने टाकले.
हा. हा.
एकाने सांगितलं, साहेब तुमचे पैसे पडलेले.
होय.
तो जसा वाकला तसा त्यांनी मागची बॅग उचलली, पळून गेला.
हा. होय.
तर त्याचं मग आम्ही ह्याच्यावरती मिळाले आरोपी ते सुद्धा आणि त्याच्यावरती कारवाई झाली त्यांच्यावर सुद्धा.
भेटले का?
असे टोटल सर्व्हिस वयाच्या अठ्ठावन्न वयापर्यंत, जसं तुमचं वय अठ्ठावन्न झालं की पूर्ण त्याच्या अगोदर एक दोन महिने चार महिने त्याचे पोलीस परिपत्रक नोटीस होतं, त्याप्रमाणे आमचे ते सहा महिने अगोदर फाईल तयार होतात रिटायरचे.
पोलीसवाल्यांची किती वर्ष सर्व्हिस असते साधारण? झालं. हा. तुमच्या संपूर्ण सर्व्हिस मध्ये तुमच्या किती ठिकाणी बदल्या झाल्या आणि कुठे कुठे, तिथे स्टेशन सांगू शकता?
माझे सुरुवातीचं पोस्टिंग झालं एल ए टू विभाग दोन एकोणीसशे त्र्याऐंशी, त्र्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी हेडक्वार्टर म्हणजे एल ए टू.
हम्म. हं. हम्म.
त्यानंतर अठ्ठ्याऐंशी ते ब्याण्णव वायरलेस सेक्शन म्हणजे ऑपरेटर हे जे वरिष्ठ असतात ना, वायरलेस सेक्शन म्हणजे फिरत्या गाड्या, वरिष्ठांच्या गाड्या, त्याच्यावर ऑपरेटरची एक पोस्ट असते, त्या पोस्टला आम्ही पाच वर्ष काम केलं.
पोस्ट असते का? हा.
त्यानंतर माझं ब्याण्णव ते सत्त्याण्णव पहिलं पोलीस स्टेशन डेला रोड पोलीस स्टेशन म्हणजे नामजोशी मार्ग पोलीस स्टेशन, त्यानंतर आगरीपाडा पोलीस स्टेशन, त्यानंतर येलोगेट पोलीस स्टेशन, येलोगेटवरनं ताडदेव पोलीस स्टेशन, नंतर एल टी मार्ग.
हा. हा. शेवट.
टोटल माझे सात ठिकाण म्हणजे दोन साईड ब्रँच आणि पाच पोलीस स्टेशन, टोटल पस्तीस वर्ष सहा महिने सर्व्हिस झाली.
हा. होय. तुम्ही जेव्हा भरती झाला तेव्हा तुमची पोस्ट काय होती आणि भरती आफ्टर रिटायरमेंट नंतर तुमची पोस्ट?
भरती झाली तेव्हा police constable, total police constable म्हणून भरती करतात.
हा.
त्यानंतर जसे तुमचे नियमाप्रमाणे बारा वर्षाचा नियम आहे, परंतु ओपन कास्टला अठरा वर्षांना मला ती पहिली पो मिळाली पोलीस नाईक म्हणून.
हा. हा. नाही.
त्यानंतर दुसरी पोस्ट हवालदार म्हणून मिळाली तेविसाव्या वर्षी, आणि तिसरी पोस्ट चौतीसाव्या वर्षी मिळाली म्हणजे रिटायरच्या सतरा महिने अगोदर, म्हणजे ए एस आय म्हणून एक स्टार.
तेवीसाव्या वर्षी. रिटायर अगोदर. आणि त्या पोस्टवर तुम्ही रिटायर झाला.
त्या पोस्टवरती मी रिटायर झालो सहाय्यक फौजदार मुंबई म्हणून.
कोणत्या कामगिरीवरून स्टार दिले जातात?
कामगिरी अशी नाहीये, तुमचे ह्याच्याप्रमाणे वयाच्या आणि ते जे काही नियमावली आहे सरकारची त्या पण बारा वर्ष अठरा वर्ष त्या ह्याच्या नियमाप्रमाणे त्यांना ते ऑटोमॅटिक, तुम्हाला काय विशेष काम करण्याची काही गरज नाही.
हा. हा. दिले नाही का? म्हणजे एक स्टार कधी दिला जातो, दोन स्टार कधी दिला जातो, कसं आहे?
ते हा एक स्टार बारा वर्ष, बारा बारा वर्षाच्या फरकाने ते तीन तीन स्टेप मध्ये हा एक स्टार, चोवीस ला दुसरा.
हा. बारा वर्ष कंप्लीट झाले की एक स्टार, परत पुढचं बारा वर्ष झाले की असं किती टोटल स्टार?
हा, आणि त्याच्या वयाप्रमाणे काही लोक भरती लवकर होतात, काही लोक उशिरा होतात, तर त्याच्याप्रमाणे ते देतात, प्रमोशन देतात.
हा. हा. दिले जाते. जी मुलं दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरती करत आहेत त्यांच्यासाठी तुमचा सल्ला काय असेल?
नक्कीच आपण त्यांच्यासाठी आपण आपल्याकडून काही त्यांना जर मदत असेल, मदत पाहिजे असेल तर आपण देऊ शकतो.
हा. सल्ला काय सांगताल तुम्ही म्हणजे बाबा?
सल्ला म्हणजे त्यांनी सुरुवातीला आता जी चालू युगामध्ये फार म्हणजे हे स्पर्धा वाढलेली आहे, मीडिया आलेले, स्पर्धा वाढलेली आहे, त्यामुळे पहिल्यासारखी भरती नाही आता.
हा. स्पर्धा वाढली. हा. नाही.
एस पी लेवलचे लोक भरतीच्या टाइम टाइम तिथं बसलेले असतात म्हणजे मैदानमध्ये, तर तिथं कोणाचा वशिला वगैरे काही चालत नाहीये.
हा. चालत नाही, बरोबर.
डायरेक्ट जो प्रत्येक ह्याच्यामध्ये पास होईल ना तो पुढच्या स्टेपला जातो आणि तो त्याचं सिलेक्शन होतं.
हा. तुम्हाला पोलीस मधून रिटायर होऊन किती वर्ष झाली?
मला आता रिटायर होऊन सहा वर्ष आणि तीन महिने झाले.
झाली का? आता तुम्ही काय करता आफ्टर रिटायरमेंट?
आफ्टर रिटायरमेंट मी आता सध्या शेती, मला पहिल्यापासून शेतीची आवड आहेच आणि मी आता शेती करतो.
शेतीची आवड आहे. हा. धन्यवाद साहेब, तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.